शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आता उठलेली आहे बघा, आता 8 वाजले. इथं झोपलेला आहे आमचा राजेश्वर, मी पण इथंच झोपलेली होती. चला, आमच्या वहिनीचं काय काय काम झालं ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, वहिनीची चाललेली आहे पूजेची तयारी. आता ते देवपूजा करणार आहे. चला, परत भेटते ताईंना. काय काय काम झालं, झाड झूड, आंघोळ सकाळी सकाळी. हे बघा, आमच्या वहिनीचं असंच असतं. बाहेर सडा, रांगोळी सगळं झालेलं आहे. ठेवलेला आहे आमच्या आईसाठी चहा.
चहा नाश्ता झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे सकाळी सकाळी बाहेर फिरायला. सूर्य उगवताना बघायला खूप आवडत होता आणि अशी हवा पण आपल्याला सिटीमध्ये मिळत नाही.
आम्ही या रस्त्यात भेटल्या. लहानपणापासून आम्ही या मामीजवळ राहिलेलो आहे.
सकाळी सकाळी शुद्ध हवेमध्ये फिरून आल्यानंतर खूप छान वाटलं. आपण जे काल घेतलेले मासे होते ते तसेच ठेवून दिलेले होते. आईने त्याला हळद मीठ लावून ते मासे मुरण्यासाठी ठेवले होते. आई त्या माशांची भाजी बनवणार आहे. तोपर्यंत मी मासे हळदी मिठामध्ये छान परतवून घेतले.
कढईमध्ये तेल टाकल्यानंतर हळदी मिठामध्ये हे मासे इथं असे परतून घेते आहे. दुरून खायचं आणलं, खाता नाही तुम्ही, जरा गोड गोड तोंड करा. हा, मम्मी घेतलं का? आम्ही बी कोणतं खाणार आहे?
घे रे. काय काय
<laughs>
त्याच्या लग्नात होती ना मी, अशी कानाला घालेल तोंडामध्ये. घेऊ तुम्ही.
हम्म, हम्म.
हा, ये घे रे.
मी खातो.
अशाच राहायचा. हो, अशाच राहायचं. तुला काही पोरगी नाही.
मस्त गोड गोड आहे. आम्ही पहिले काय म्हणत होतो याला माहिती आहे का? केस केसायचं असतं, केसायचं लहानपणी. हे बघा, आमच्या वहिनीला पण वेळ नसतो घरातले कामं करून. त्यांना पण मशीनचे काम असते, त्या पण साड्या पिको फॉल करतात, किराणा दुकान चालवतात, गिरणीमध्ये दळणं पण टाकतात. बघा, आता आमचे कामं झाले, घरातले सर्व कामं आवरले त्यांनी. किती साड्या करणं आहे?
तीन तीन करणे अर्जंट. 3 वाजू राहिले.
आता 3 वाजले, कधी होतील तुमच्या?
एक राहू दे ना, आता दोनच करे.
पिको फॉलची मशीन आहे ही. वहिनी, तुम्ही गेलाय काय हे सांगा आपल्या सर्व ताईला सांगा आपल्या. आमच्या राजेश्वरचं काय चाललंय बघा, त्याचं असं काहीतरी चालूच असतं. गाळ्या खोलतो, काही बॅटरीक लावतो, दुसऱ्यांच्या गाळ्यांना लाईट लावतो. खूप हुशार आहे तो. हे बघा, त्याचं पण चॅनल आहे.
यूट्यूबवरती, इंस्टाग्रामला मिनी ब्लॉग असतात त्याचे. हे काय करतोय तू? काय लावतोय?
हे मोटर खराब झाली होती गाडीची, ते रिपेअर करतोय.
असे कामं सांगा त्याला, या बाबतीत लई हुशार आहे. दुसऱ्यांच्या टू व्हीलरला लाईटी लावून देतो तो. हे काय लावतो रे? LED?
LED light.
LED light लावतो तो. दुकानाने दुपारचं दुकान बंद असतं त्यावेळेस तो बघा त्याचं एकटाच इथं येऊन असे कामं करत राहतो आणि रात्रीचा अभ्यास करतो, सकाळी उठून अभ्यास करतो आणि दुपारच्या वेळेस वेळ मिळाला की असे कामं करतो.
इथून पुढचा व्हिडिओ हा दुसऱ्या दिवसाचा आहे, मिक्स व्हिडिओ आलेला आहे. 26 जानेवारी निमित्त दिदीने छान अशी दारामध्ये रांगोळी काढून घेतली. खेडेगावामध्ये शाळेतले जे मुलं असतात त्यांची प्रभात फेरी निघते, खूप छान वाटतं असं.
पिशवी घे आपली, जा तू आता. सकाळी सकाळी आम्ही गेलो होतो वांगे आणायसाठी. शेतकऱ्यांच्या इथं वांगे असतात, ते वांगे घेऊन आलो. हे बघा पिशवीमध्ये. आता निघालेलो आहे घरी.
26 जानेवारी निमित्त शाळेमध्ये कार्यक्रम आहे पहिली ते चौथी या मुलांचा. कुठेही स्किप करू नका ताईंनो. खेडेगावामध्ये सुद्धा मराठी शाळेतील मुलं खूप हुशार असतात. खूप गर्दी झालेली आहे.
बाळ शिवाजीचा उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा, गाली पीठ लावून बाळा, काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून.
विठ्ठला सासू आणि
उधळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी गाव. सुरव्या संग ईर्षा धरतोय अंधार गा अंधार, उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार.
भल्या पहाटे उठून शेणी गौऱ्या थापून, राख कोळसा वेचून, पै पै का जमून. भल्या पहाटे उठून शेणी गौऱ्या थापून, राख कोळसा वेचून, पै पै का जमून. श्रमान बहुश्रमान, श्रमान बहुश्रमान, नटविला सोन्यान तो संसार भीमाचा मान. नटविला सोन्यान तो संसार भीमाचा मान.
बहुत बहुत टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. लहान मुलांना प्रोत्साहन देणं आपलं काम आहे.
हा, तूच तूच, काला शर्टवाला.
जावां गुल बन के मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू.
कौन हो तुम? मुक्काम उमरठ, नाव सुभेदार तानाजी मालुसरे.
खूबसूरत है, छोटे छोटे सपने हो, सपने वो अपने हो, तो यारो क्या बात है.
मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा फिर अपने गाँव में, उसकी छाँव में, कि माँ के आंचल.
यशोदा म्हणे आता बांधून कळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. यशोदा म्हणे आता बांधून
लागला तरी मी करणे सापवली.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढाई तापवली. तुमच्यासाठी पेशल केवढं बाय मी सोसलं.
पहिला वर्ग मी या शाळेमध्ये शिकलेली आहे. खूप वर्षातून शाळेमध्ये आले. खेडेगावातील मराठी शाळेतील मुलंसुद्धा कुठं कमी नाही आहे. खूप ॲक्टिव्ह आहेत आणि खूप छान वाटलं आज हा कार्यक्रम बघून. ऑपरेशन सिंदूरचा कार्यक्रम तर खूपच छान केला आणि सर्व मुलांनी खूप छान डान्स केला.
हळूहळू रे, एकदम नको बोलत जाऊ रे, जीव घाबरतो ना दुसऱ्या माणसाचा.
आपण जसं कामासाठी बाहेर गेलेलो असतो आणि संध्याकाळ झाली की घरी येतो, तसंच गुरांचं पण आहे. रोज सकाळी गावातील गुरं, बकऱ्या डोंगरावर चरण्यासाठी जातात. दिवसभर पोट भरून ते पण संध्याकाळ झाली की आपल्या घराच्या मार्गाने घरी परत येतात.
हे पहा दीदी, मला आता ना काय प्रश्न विचारला माहिती आहे का? अर्चना काकू झोपता का म्हणे.
हा, नाही म्हटलं, या बाया एवढ्या लवकर उठता म्हटलं तुम्ही, जसं सगळ्या जणी म्हटलं झोपता का नाही दुपारच्या? मीन काय म्हटलं, दिदीला कोणी झोपतच नाही म्हटलं या गावात.
मग विषय निघाला, अर्चना काकू कधी झोपता का म्हणे. तर आता यातले उत्तर सांगा, अर्चना काकू कधी झोपता का?
कसा वाटला ताईंनो तुम्हाला आजचा ब्लॉग, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा ब्लॉग इथंच संपवते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Good night.